आईचे आशीर्वाद. एका गरीब बाईला तीन मुले होती, रामचंद्र, आनंद आणि सदानंद. मोलमजुरी करून, भाजीपाला विकून ती गरिबीचा संसार चालवायची. मुले तिला घरकामात मदत करायची, बाजारातून सामान आणून द्यायची, भांडी घासून द्यायची, कपडे धुवायची, केर कचरा काढायची, घरात अनेक लहान मोठी कामे करायची. घरात सर्वांनीच एकमेकांना मदत केली की कामे हलकी होतात, घरात सुखशांती राहते. एकदा आईने रामला बोलावले, दहा रुपयांची नोट दिली व वाण्याकडून पाव लिटर तेल आणायला सांगितलं. राम वाण्याकडे गेला, बाटलीत तेल भरून घेतलं व घराकडे निघाला. थोडासा धांदरट होता, भराभर चालत निघाला. रस्त्यात दगडाला ठेचाळला व पडला. सारेच तेल जमिनीवर सांडले व बाटली फुटली. तो रडतच घरी आला. आई समजली रामाच्या जीवनात वनवास आहे, म्हणून आनंदला तिने दहा रुपयाची नोट दिली व बाजारातून तेल आणायला सांगितले. तो दुकानात गेला, बाटलीत तेल भरून घेतलं, रस्त्यातून सावधपणे चालू लागला. तरीही बाजारातील गर्दीत एका अनामिकाचा धक्का लागला. बाटली हातातून निसटण्यापूर्वीच तोल सावरला, तरी बाटलीतील अर्धे तेल सांडले, पण बाटली वाचली. अर्धे तेल बाटलीत राहिले. त्याने आईला वाटेत घडलेली हकीकत सांगितली व म्हणाला, आई, मी अर्धे तेल व संपूर्ण बाटली वाचवली आहे. आईला अर्धे तेल नको होते, पुरे पाव लिटरच तेल हवे होते. आई समजली, हा संसारात सुख दुःखे भोगेल पण समाधानात राहील. सदानंदाला तिने बाजारात पाठवले. दहा रुपयांची नोट दिली. तिला पुरे पाव लिटरच तेल हवे होते व त्याची कामाची पद्धतही पाहायची होती. सदानंद खरोखरच सदानंदी होता, पण त्याच्या बाबतीतही तोच प्रकार घडला. अर्धे तेल घेऊन आला. तोही आनंदाप्रमाणेच पडला होता, पण रामाप्रमाणे निराश झाला नाही किंवा अर्धे तेल वाचवल्याचा आनंदही त्याने व्यक्त केला नाही. तो म्हणाला, आई, तुला पूर्ण बाटली पाव लिटर तेलाने भरून हवी आहे ना? मी देतो. हे पैसे शिल्लक आहेत, तेही तुझ्याकडेच ठेव. मी बाजारात जातो, काही काम करून पैसे मिळवतो आणि तुला पूर्ण पाव लिटर तेलच आणून देतो. थोडा वेळ थांबशील ना? सहनशीलता हा गुण आईला कुणी शिकवावा लागत नाही. आई मनात म्हणाली, हा मुलगा निराशावादी नाही आणि आशावादीही नाही, निरपेक्ष कर्मयोगी आहे, वास्तववादी आहे, सत्याचे भान याला आहे. जीवनातील वास्तवता, सत्यदर्शन ज्याला घडते तो स्वतः तर सुखी राहतोच, पण इतरांचेही सुख पाहतो.
मेहनती माणसाला कधीच काही कमी पडत नाही, आई सदानंदाला म्हणाली. निसर्गाने सर्व मानवजात समानच निर्माण केली, पण काहींना काही गुण अधिक दिले तर काहींना सारखे गुण पण कमी जास्त प्रमाणात दिले. इतर प्राण्यांपेक्षा मानवाला विवेकशीलता मात्र अधिक दिली. त्यामुळे श्रेष्ठ कनिष्ठता गुणाप्रमाणे ठरू लागली. काही स्वतःलाच श्रेष्ठ समजू लागले, काहींच्यावर लोकांकडून श्रेष्ठता लादली गेली तर काही निसर्गदत्त गुणांनीच श्रेष्ठ ठरले. ज्ञानेश्वर, भगवान येशू, संत तुकाराम, कबीर, शंकराचार्य, विवेकानंद अशी माणसे जन्मतःच निसर्गाची देणगी घेऊन आली. सिकंदर, सम्राट चंद्रगुप्त, फ्रेडरिक the great, सम्राट अशोक, छत्रपती शिवाजी महाराज, श्रीकृष्ण इत्यादींनी आपल्या मेहनतीने, गुणसंपदेने, विवेकशीलतेने श्रेष्ठता संपादन केली. पण रावण, कंस, कुंभकर्ण, दुर्योधन, तैमूरलंग, नादिरशाह यासारखे स्वतःलाच श्रेष्ठ म्हणून घेत असतात. कोणत्याही परिस्थितीत माणसाच्या मनाचा समतोल बिघडता कामा नये म्हणून सदानंद, तू जीवनात सदा सुखी राहणार आहेस. माझे तुला आशीर्वाद आहेत. आईने प्रेमाने सदानंदच्या पाठीवरून हात फिरवला व त्याला जवळ घेतले.